बावल्या बैलाचे मालक, तुम्हाला कसं वाटतं शर्यत जिंकल्याबद्दल मुंबईमध्ये?
एक नंबर वाटतं.
आणि किती शर्यत आहे मुंबईमध्ये?
हे आमचे पाचवी शरद गुलालमध्येच आलो आम्ही.
आणि तो नवीन बैल आणला त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
तो पण बैल चांगला आहे, पब्लिकला चालतोय.
हा का?
बघू आता घेण्याचा विचार आहे, घरी बसू, म- मुलांचे सर्व पोरांचा ग्रुप चर्चा करू, नंतर ठरवू.
चालेल, तुम्ही खुश आहेत ना बा?
खुश खुश खुश.
जय एकविरा मित्रांनो, आज आलो आम्ही अड्ड्यान. बघा आम्ही बैल आणले तिन्ही, बावल्या, टायगर आणि चिमटा. पारस, पारस बघा, पारस आहे. बैल उतरून घेतो आता आम्ही. आत्ताच जस्ट अड्ड्यान पोचल्यावर. ए, असती भाई. टायगर निघला आता आमचा. बघा पारस घ्यायला आले टायगरला. छकडा मस्त आहे की आम्ही टेम्पोच्या वरती बांधून आणलेला. असती बाई.
हे कुठं राहिलं?
आणि चिमट्याची मुंबईमध्ये पहिलीच शरद आहे बावल्यासोबत. पायरा आहे तो. निघला आता बावल्या आमचा. टाप बांधून घेतो आता बावल्याला. पकडलं पकडलं काय टाईट.
ए, यांचं कुठं आणले?
आकडून घे, आकडून घे सारो. हा, बस बस बस. जरा ढिला कर, जरा ढिला कर, कर ढिला, ढिला कर, जरा ढिला कर, ढिला थोडा ढिला कर.
टायगर, टायगरची शरद जमले आता आमचे. तो मालक, तो एक मालक. बघू आता आमची टायगरची शरद जमले मयूरचे. काय होतं शर्तीचा काढल्या बाईला आम्ही आता.
काय नाव घेतलंय ना? हा ना थोडा.
शरद जमलेले आमचे आता चकडा करायला घेतले.
इसे कहते हैं मेहनत.
हे बघा अशी मेहनत घ्यायला लागतं.
काय तो असतो तो आणि नेले गे
घेतली.
डोकऱ्याला
यो आमचा वेस्ट इंडिजची मागवलं बैल धरायला आणि लगेच लापरा ढोकून आला तिकडे टेम्पो जवळ.
ड्रायव्हरला येऊन दे काय नाही बघतो.
त्याला कामाईच येत लापरा ढोका ढोकायची.
हा योगे टायगरचा लावूया.
यो घे ना त्याला, त्याला यो घे, यो घे ना.
बघा वेस्ट इंडिजची मागवले आम्ही चकडा धरायला. तो ब्रावाच्या बरोबर नॉन स्ट्राईकला उतराचा ओपनिंगला. त्याला इकडे आता शर्तींची आवड झाली, त्याच्यामुळे आता आम्ही त्याला शर्तींना बोलवले. हे चांगला चेक करा हो चकडा.
आनंदीची.
आणि आमचे समर्थक बावल्या बैलाचे रमेश दुर्गे हे पण आलेत.
तो पण आमचे
शर शरद बघा आणि खास हे पण बावल्या बैलाचे मालक येते,
इंटरव्ह्यू. थांबा एक मिनिट भाई, थांब. बोला शेठ.
मालक येते पाहिलं ते बघ निघला आमचा बैल.
बावल्या
आणि आबा आल्यात आमच्या कराडशी, खास आमचे समर्थक आहेत. आबा तुम्हाला काय वाटतं शर्तीबद्दल?
होईल शरद, नवीन बैल आणलाय, बघूया कसा पोहोचतो.
नवीन बैल आणलाय आम्ही आता, शरद पहिलीच आहे ना मुंबईमध्ये त्याची.
मुंबईमध्ये पहिली त्याची शर्यत आहे, तर बघूया काय करतो तो.
बावल्या हा एक नंबर बिंजोरचा बैल आहे. त्या जोडीला नवीन बैल आम्ही उतरवलेला आहे. आता बघूया या शर्तीचा काय निर्णय होईल तो.
नंतर आता तो फिक्स फिक्स घेणार.
नंतर तर फिक्स.
बघू नवीन बैल उतरा, त्याची पहिलीच शरद आहे आमची.
हे आमचा बावल्याचा छकडा झालेला आहे. हे आमचा बावल्याचा छकडा झालेला आहे. बघा आमचा बावल्याचा छकडा.
नवीन बैल आलेला आहे.
बावल्याला नवीन जोड आले हो, नवीनच खरेदी केली याची. बघा आता आम्हाला नैनेश भेटलाय शर्तीला. कोणची पाठी आले? कोणची? अरे बैल कुठे चालले? ते टोंडरेचे आमचे अतुल भाऊ, त्यांच्या बैलाची पाठी आले. टिटवी ना, टिटवी बैलाची पाठी आली. टिटवी बैलाचा समर्थक आहे आमचा, गावाला आहे पण टिटवी बैलाचा समर्थक आहे. याचा आम्हाला कारा घ्यायला लागेल.
एक दिवस बोलतो चल.
एक असं घे.
बावलेवालचे समर्थक दाखवते.
आणि आता तुम्हाला दाखवतो मी बावल्यावाल्यांचे समर्थक. ते आमचे प्रत्येक अड्ड्यान पाठी असतात. हे बघा, एक दुईशी आले, एक खेरण्याशी आले, एक मारीबाई पाल्याशी आले. हे तीन कट्टर समर्थक आहेत. स्वतःच्या खिशातली नोटा काढतील. तुम्ही इकडे वरा ना, तुम्ही इकडे वरा ना. येईल रे, इकडे वरा, बैल इकडे वरा. येईल तो. हा बस निघली का? कुठलं आहे ते बैल?
भागाव कोई कोई
हा पोईचं का?
गारा तिकडे फिरव ना, गारा फिरव.
अरे.
हो, नका मारू आता त्याला, राहू दे, थांबा ना.
अरे.
आवडीच नाही तो, तो नुसता ह्याच बघत बसतो. चकरा काय बघत असतो, बागा तर वडून ठेव.
आणि आतलो म्हणजे आताच गाडी जिंकलेली आहे टिटवी. आणि आमचे गुड्डू.
निलेश फडके आमची शरद जिंकलेली आहे आता. वाट वाट
काय बोलतो शर्तीबद्दल?
काय बोलू शकत ना, जास्तीत जास्त आता तीन चार शर्ती झाल्या, प्रत्येक शर्तीला फुल अंतर देऊन तीन चार गाड्यांचं अंतर देऊन गाडी विजय होतं.
आणि मुंबईमध्ये किती शरद आहे?
मध्ये चौथी शरद असेल आणि लगातार चार जिंकलेले आहे. हा
काम पच्चीस आहे. आता या फेरीला पण आमच्या छकड्याचा धोरण तुटले. तोंडरकारांचा छकडा घेतला आम्ही, टिटवेवाल्यांचा, अतुल भाऊंचा छकडा यो. ही नवीन जोडी उतरवली आम्ही मुंबईमध्ये. प- पहिली शर्यत यांची. आता परत गाडी बांधायला घेते नवीन छकड्याला.
गणपतला लगेच बसून लगेच टाकायचे.
आला आला बावले आला. आणि आमची बावल्याची आणि चिमट्याची गाडी विन झालेली आहे. आणि या फेरीला पण आमचा चकडा मोरलेला, दुसरा चकडा लागला परत.
आम्ही आवरीला तिकडे उरली म्हणजे काय
चिमटा आणि बावल्या विन झालेला आहे. तो चिमटा आम्ही नवीन आणलेला आहे. बघा, हे बघा समर्थक किती खुश आहेत. जुईशी, पाल्याची, घेर्याची. बावल्या बैलाची शरद जिंकलेली आहे आमची. आणि बावल्या बैलाचे मालक, तुम्हाला कसं वाटतं शरद जिंकल्याबद्दल मुंबईमध्ये?
एक नंबर वाटतं.
आणि किती शरद आहे मुंबईमध्ये?
हे आमचे पाचवी Sharyat गुलालमध्येच आहोत आम्ही.
आणि तो नवीन बैल आणला त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
तो पण बैल चांगला आहे, पब्लिकला चालतोय.
हा का,
बघू आता घेण्याचा विचार आहे, घरी बसू, मग मुलांचे सर्व पोरांचा ग्रुपची चर्चा करू, नंतर ठरवू.
चालेल. तुम्ही खुश आहेत ना बा?
खुश खुश खुश.
आणि हे दुसरे मालक सागर शेठ भोईर, तुमचं काय म्हणणं आहे शर्तीबद्दल?
अरे अभिनंदन, गुलाल भेटला, हीच गुलाल भेटलो.
आणि बैल सोडायला आमचा रविदा होता, तुला कसं वाटतं बैल सोडल्याबद्दल?
खूप छान शरद झाली. जडे एक कचाली घेऊन सुद्धा शरद जिंकली. खूप अभिनंदन झालं, खूप चांगलं वाटलं.
आणि आणि सुरुवातीला बैल कसा निघाला?
बैल खूप सुंदर निघाला होता, पण थोडीशी पब्लिक जास्त असल्या कारण त्याला पब्लिकची सवय नसल्यामुळे थोडा पब्लिक मध्ये गेला होता, तरी सुद्धा समोर येऊन त्यांनी चांगली गाडी खेळली आणि चांगला गुलाल मिळाला आम्हाला.
आणि गाडीबद्दल तुला काय वाटतं, कशी पळाली?
सुंदर गाडी पळाली. अशीच गाडी आमच्या ईश्वरचरणी पळत राहू अशी आमची परमेश्वराकडे प्रार्थना करून पुढच्याही नेक्स्ट टाइम असंच आम्ही खेळू गुलालासाठी.
आणि एकदम भारी पळाली गाडी, सांगितलं आता रविदानी पण. हा नवीन बैल घेतले, चालू आहे दादा जाऊदा. आमच्या चकड्याचा टिचा मोरले,
चिंट्याचा
चकड्याचा आमचे टिचा मोरले, त्याच्यामुळे आम्ही टोंडरकरांचा चकडा घेतलेला. आणि पारच बघा चकडा बांधता आमचा. आणि आमचं बावल्या बघा गुलाला. आणि भाई असती जरा, अरे गुलालानच राहा. आणि आमच्या बावल्या बैलाचे समर्थक, काय तुम्हाला वाटतं शर्तीबद्दल?
आज बावल्या आणि याची शर्यत झाली, चिमट्या चिमट्याची शर्यत झाली, त्याबद्दल अभिनंदन. पण पहिले शर्यत झाली, पहिला म्हणजे चकडा आमचा तुटला, पण चकडा नवीन आणला, त्याबद्दल चकडा का झाला काय झाला ते आम्हाला समजलं. कारण काय आहे ते समजलं, कारण ते बैलाची म्हणजे आम्हाला पहिल्यापासून माहीत होतं का त्यांना समजलं असं का बावल्या किती चालू होतो आणि नवीन त्याला पायऱ्या हाणल्या आम्ही, त्यांना माहीत झालं असं. आता आमचे समर्थ संतोष म्हात्रे, संतोष भोईर, काय
तुम्हाला काय वाटतं बावल्याबद्दल? बावल्या कसा पळाला आज?
पहिले आपला रायगड एक्सप्रेस बैल आहे, तो कधी कुणाला बाजी देणार नाही.
आणि तुम्हाला काय वाटतं, दुईशी आले ना आमचे मामा अंकुश कडू, तुम्हाला काय वाटतं?
आमचा बावला अ, या, ओव्हरटेकचा किंग आहे, तो कोणाला कधी गाडी देऊ शकत नाही.
तिकडे बघून बोल. आमचं बाहुला बैल
आणि आज शेकडा मोरला, जरा फिरण तुटला तरी आम्ही नवीन शेकडा आणला. त्या तो सा सातारा आणला, पहिला नाशिकचा होता सातारा, आम्ही कधी पण येऊन
अशी शेकडा आणून सुद्धा.
आणि बावल्या बैलाचे छोटे मालक, कसं वाटतं तुम्हाला Sharyat जिंकल्याबद्दल आज?
चला बोला. शरद जिंकला आनंद वेगळा असतो ना. वन मस्त बोलायला खालीशी गाडी साईडला जाऊन पण खेचली पुढे गाडी सुतान.
आणि आज कसा पळाला बावल्या? आणि आज आमचा बावल्या एक नंबर पळाला, आम्हाला सगळ्यांना आवडला आणि असाच पळत राहू दे.
आनंद झाला, जिंकल्यावर आनंद होतो.
ए, ही जी.